उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भडगाव याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले, ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि पुढच्या कार्यक्रमाला जे रवाना झाले ते नामदार गिरीश भाऊ महाजन, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय किशोरप्पा, या विभागाचे अधिकारी आदरणीय लोही साहेब, आदरणीय रावसाहेब पाटील, आदरणीय राजेंद्र पाटील, सगळं सन्मान्य व्यासपीठ, समोर बसलेले सगळे भडगाव आणि परिसरातील आलेले नागरिक, या उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सगळे अधिकारी, समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, ही कार्यालय कशी उभी झाली याची सगळी स्टोरी दोघं वक्त्यांनी याच्यापूर्वी सांगितलेली आहे. खरं म्हणायला गेलं तर भडगाव हे कार्यालय व्हावं याच्याकरता मी सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रयत्न केला होता, पण आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकलो नाही. पण आज खरं म्हणायला गेलं तर किशोर आप्पाचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी हे एक सुंदर काम, म्हणजे भडगावची ओळख आता जळगाव जिल्ह्यापुरती नसून ती पूर्ण देशामध्ये होणार आहे. म्हणजे तुम्ही जम्मू काश्मीरला जरी गेला आणि चोपन दिसली, तुम्ही म्हणणार की हा आपला माणूस आला. म्हणजे अशा पद्धतीची ओळख आज भडगावची करण्याचा मूळ काम आदरणीय किशोरआप्पांनी केलेलं आहे. विकासाच्या कामामध्ये ज्याप्रमाणे स्पर्धा असते त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघामध्ये वेगळे वेगळे प्रकल्प आणण्याच्या लोकप्रतिनिधींच्या स्पर्धा असतात आणि या स्पर्धा होत असताना एकेका तालुक्यामध्ये माणूस वेगवेगळे कामं आणू शकतो, पण हे काम फार जिकरीचं होतं. म्हणजे 35 किलोमीटरवर मंजुरी मिळते आणि लगेच पुन्हा 35 किलोमीटरवर कार्यालय उभं करायचं, म्हणजे ही फार बाब चुकीची होती. कारण की मला नाही वाटत होतं की कार्यालय होईल, कारण की आपली आंदोलनं मला पेपरमधून वाचायला मिळत होती, आपण बोलणाऱ्या लोकांचं बी ऐकायला मिळत होतं. पण तुम्ही नैले पे दैला मारला आणि निश्चितपणाने एक सुंदर काम या भडगावकरता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा तसा ताण मिटला, तसा माझा बी ताण मिटला. गाड्या पकडला का पहिला फोन आमदार मंत्र्याला देतो, दुसऱ्याला येतच नाही. मग बाहेर मोठी लोडेड गाडी असू दे किंवा बिना लायसन्सची गाडी असू दे किंवा कायदा तोडून केलेली गाडी असू दे, हे जे फोन जर कोणाला येत असतील तर पहिले आमदाराला येतात. मंत्री असला तरी काही घेणं घेणं नाही लोकांना, गाडी पकडली तू सोड, बाकी माहीत नाही. म्हणजे डिबल सीट आहे का डबल सीट आहे, लायसन आहे का नाही आहे, काही घेणं देणं नाही. मग काय कामाचा आपला आमदार, बिन लायसन्सचा का चालन सोडायला पाहिजे. म्हणजे ही मानसिकता लोकांची आहे आणि आमदारालाही त्या पद्धतीने कामं करावे लागतात. आणि ही कामं करत असताना ज्याप्रमाणे मंगेश दादांनी सांगितलं, किशोरआप्पांनी सांगितलं की 2.5 वर्षामध्ये सगळ्या सगळ्या समावेशक कामांचे जर आपण पाहिलं तर सगळ्यांमध्ये मग वेगळे वेगळे जे फॅकल्टीजमध्ये आमची कामं मंजूर होतात, मग रस्त्यांची कामं असू दे, पुलांची कामं असू दे, पाण्याची कामं असू दे, सिंचनाची कामं असू दे, किंवा गाव अंतर्गत रस्त्यांच्या विकासाची कामं असू दे, ग्रामपंचायतीच्या बिल्डिंगा असू दे, दलित वस्तीमध्ये कामं असू दे, सामाजिक न्यायाची कामं असू दे, जे जे कामं या ठिकाणी केली, मला तरी असं वाटतं की निश्चितपणाने ती कामं करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. काल परवाकडे आता महिला सुद्धा आमच्या भगिनी इथे बसलेल्या आहेत RTO मध्ये. जसं आमच्या स्मिताताई 6 वर्ष आमदार होत्या आणि त्यांनी आमदारकीमध्ये विधान परिषदमध्ये सुंदर काम केलं, तसं या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा ताई बऱ्याच आमच्या महिला आहेत की ज्या चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि त्यांची अडचण आम्हाला अडचण अशी होते की महिला RTO असला की आम्हाला फोन लावायला जरा अडचण येते. पुरुषाला बोलता येतं, महिलाला काय बोलणार, म्हणजे गल्ला जास्त कमवून देण्यामध्ये त्यांचा जास्त सहभाग असेल थोडा वसुलीमध्ये. आणि पुरुषाला म्हणून बोलू शकतो, महिला म्हणली की मग बरेच लिमिटेशन येऊन जातात. त्यामुळे आज या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो. खरं म्हणायला तर हा कार्यक्रम जवळपास 2.5-3 तास लेट येतो आहे. आता आम्हाला चाळीसगाव जायचं म्हणजे 9 वाजेपासून निघावं लागलं आणि आता इथे जवळपास 5 वाजायला येत आहे. त्याच्यामुळे दोघं कार्यालयांची तुमच्या लढाई झाल्या, पण आमचे तुम्ही 9 तास घेतले, तर तुम्ही काही साधे लोक नाही आहे दोघं जण. आज या विकासांच्या कामाबरोबर हे काम सुद्धा सुंदर करण्याचा प्रयत्न झाला. पुलांच्या बाबतीमध्ये सांगितलं, पुलं आता काल परवाकडे संतूभायाकडे गेलो आम्ही, एक पूल किती रुपयाचा असावा? 175 कोटी रुपये. स्वप्न आहे. पहिले या आमच्याकडनं <clears throat> साधी मोरी होत नव्हती, पण आता पुलं 10 कोटीचे, 20 कोटीचे, 25 कोटीचे. माझ्या एक पुलाचं काम चालू आहे, चोपडा ते खेडी बोकरी म्हणून पूल आहे, 172 कोटी रुपयाचं पुलाचं काम चालू आहे. 30% काम पूर्ण झालं 1.25 वर्षामध्ये. आता जवळपास 1 वर्षामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. म्हणजे 3 तालुक्याला जोडणारा.